यंदाच्या लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघात प्रचंड चुरस बघायला मिळाली. माढ्यात काय होईल आणि सोलापुरात काय होईल याची प्रचंड उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. या उत्सुकतेपोटी चौकशी करताना समोरच्याकडून एकच उत्तर मिळते, फाईट टाईट आहे. माढ्यापेक्षा सोलापूरची लढत अधिक तगडी होती. सोलापुरात भाजपकडून आमदार राम सातपुते व काँग्रेसकडून आमदार pranitishinde मैदानात होत्या. दोन युवा आक्रमक उमेदवार मैदानात असल्याने खर्च तर होणारच. निवडणुकीच्या खर्चात माढ्यापेक्षा सोलापूरच्या उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या निवडणूक खर्चाचा विचार करता सोलापुरातील भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांचा खर्च सर्वाधिक म्हणजे 81 लाख रुपये. त्या खालोखाल सोलापुरातीलच काँग्रेस उमेदवार आमदार pranitishinde यांचा खर्च 74 लाख रुपये. सोलापूरच्या तुलनेत माढ्यातील दोन्ही उमेदवारांचा निवडणूक खर्च कमीच आहे. माढ्यातील भाजप उमेदवार तथा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा खर्च 62 लाख रुपये आहे. माढ्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा निवडणूक खर्च 51 लाख रुपये आहे. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांनी सादर केलेल्या खर्चाची पडताळणी, खर्चातील तफावत दूर करण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. या निवडणुकीतील हा खर्च अंतिम नसल्याने या खर्चात कपात किंवा वाढ होऊ शकते, अशी माहिती निवडणूक खर्च पडताळणी समितीने दिली आहे.